एक्स्ट्रीम थंडीमध्ये आपण सरळ उभंच राहू शकत नाही, त्यात नाचायला होतच आपोआप. तसा तो नाच घडलाय तिकडे.
शूट करायला उभी राहिले तर मला खरंच नाही वाजली थंडी. तेव्हा मुक्ता माझ्या समोर उभी होती आणि मुक म्हटलं अगं काय, अगं तुला कशी नाही वाजत मला मला खूप थंडी वाजते.
प- पहिले जे पाच दिवस तिचे थंडी न वाजण्याचे आणि आमचे वाजण्याचे जे दिवस होते त्यात अत्यंत फिलॉसॉफ्या देत होती ती मला की अगं काही नाही, हा एक माणूस बघ, हा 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 माणूस बघ, हा बर्फा बर्फा वगैरे हे सगळं.
मी ते मुद्दा मी मुद्दाम नाही सांगितलं इकडे मुक्ता.
तर मी सगळं तुझं ठीक आहे फिलॉसॉफी वगैरे, पण मला आता थंडी वाजते वगैरे.
सगळ्या खुर्च्या काटेरीच आहेत. म्हणजे ॲक्च्युली ॲक्टरची खुर्ची सगळ्यात जास्त कम्फर्टेबल आहे असं मला वाटतं प्रामाणिकपणे. म्हणजे एका चित्रपटामध्ये मुक्ता बर्वे आणि प्रिया बापट ह्या माझ्या दोन हिरोईन्स असणं हे स्वप्नवत कास्टिंग आहे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. असंभव हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतो आणि या निमित्ताने एनर्जेटिक टीम माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मस्त.
सो जसं आता आपलं नावच मज्जा आहे, सो असाच एक मजेशीर किस्सा इथे घडलेला आणि मी मगाशीच ऐकला की डान्सचा व्हिडिओ हा जो मगासपासून विषय सुरू आहे, सो मला त्यामागची गोष्ट जाणून घ्यायची आणि कशा पद्धतीने तो डान्सचा व्हिडिओ शूट झाला आणि त्याचे काय किस्से आहेत.
पण तो तुला नाही कळणार आहे, एकवीस नोव्हेंबर नंतरच कळणार तो.
ओके, पोस्ट तर तेव्हा होईल, तेव्हा बघता तर येईल, पण कधी ठरलेलं की एवढ्या थंडीतही तुम्ही डान्स करू शकता हे ठरवणंही एक खूप चॅलेंजिंग होतं.
अगं थंडी थंडी ठरवलं नाही, थंडीमुळेच डान्स झाला तो.
ओके.
तू एक्स्ट्रीम थंडी अनुभवली आहेस का? एक्स्ट्रीम थंडीमध्ये आपण सरळ उभंच राहू शकत नाही, त्यात नाचायला होतच आपोआप. तसा तो नाच घडलाय तिकडे.
येस, पण आता भूमिका एक वेगळी आहे आणि जी भूमिका आम्हाला बघितल्याशिवाय कळणार नाही असं जे प्रिया मगासपासून आल्यापासून सांगते ते तसंच घडणार आहे. पण लुक्स इतके छान आहे आणि थंडीतला पहिला दिवस मला खरं तर तुला विचारायचा की कसा होता ते शूट करताना, कारण की नंतर जे मोटिवेशन आलं आणि केलं ते सगळं ओके, पण पहिला दिवस कसा होता?
सो मी ज्या दिवशी आले ना, पोचले, त्या दिवशी ह्यांचा सीन चालू होता रात्री आणि तेव्हा मी येताना मी अशी खूप लेयर्ड आले होते की आत आतमध्ये स्वेटर होता, स्वेटरवरती माझं बॉम्बर जॅकेट होतं वगैरे सगळं. आणि तेव्हा मला कळत नव्हतं की काय होणार आहे आणि मा माझ्या मनात ही सतत भीती होती की कॉस्ट्युम ट्रायलला आपण सगळे ट्रायल केले, स्लीवलेस ब्लाऊज वगैरे, ते हे सगळं निभवायचं कसं माहिती नाही. पण दुसऱ्या दिवशी सकाळी साधारण असंच एक तीन चार डिग्री टेम्परेचर वगैरे होतं पहिल्यांदा जेव्हा मी शूट करायला आले तेव्हा, आणि स्लीवलेस ब्लाऊज आणि तो जो असा असावाला शॉट आहे तीच साडी होती, म्हणजे तो शॉट नाही झाला पहिल्यांदा पण तीच साडी होती. आणि माझा पहिला दिवस होता शूटिंगचा आणि मी शूट करायला उभी राहिले तर मला खरंच नाही वाजली थंडी. आणि तेव्हा मुक्ता माझ्या समोर उभी होती आणि मुक म्हटलं अगं काय, अगं तुला कशी नाही वाजत मला मला खूप थंडी वाजते. थोड्या वेळाने सचित आला, मग सचित म्हटलं काय होतंय काय एवढं, तर माहीत नाही समहाव काय आलं त्यावेळेला माझ्यात कमी. कधी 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 असं म्हणतात हा की आपण जितकं म्हणू थंडी वाजते थंडी वाजते तितकी ती जास्त वाजायला लागते. तर पहिले तीन चार दिवस पाच दिवस माझे छान गेले. मी काही I could control थंडी आणि मला काही फरक नव्हता पडत. एक रात्र जी आली <laughs> त्या रात्री सगळं असं काया पलट झाला. मग त्याच्यानंतरच्या पुढच्या सीनमध्ये मला असं सांगायला लागलं की एक खांद्यावर करून एक शाल द्या बरं का मला, इतकंही नको म्हणजे. तर ते ते
आणि मला ते सांगायला आवडेल, मी पटकन मध्ये इंटरप्ट करतो, पण तिने ती शॉल मागितली त्यामुळे तो सीन इतका वेगळा दिसतोय आज तिच्या त्या एंटायर लुकमध्ये, त्या शॉलमुळे.
नाही प्लीज.
आणि त्या सीनला ती शॉल इतकी समर्पक गेली. म्हणजे कधी कधी एखादी गोष्ट बाप्पाच्या मनात होती ती होते आणि ती चित्रपटाला काहीतरी वेगळं देऊन जाते.
सो मजा आली. पण मला असं वाटतं की हाही अनुभव घेतला. आम्ही जसं म्हटलं होतं आपण लहानपणी पिक्चर बघतो आणि हिरो हिरोईन्सना हिंदीतल्या फिल्म्समधल्या पाहिलेलं आहे की ते असे शिफॉनच्या साड्या नेसून नाचतायत. मला काही नाच गायला नाही मिळालं ह्या चित्रपटात, तसा काही भाग नाही आहे, पात्र वेगळं आहे. पण त्या शिफॉनच्या साड्या नेसून असे पर्लचे नेकलेसेस घालून असं टिपटॉप <laughs> टिपटॉप बसता आलं मला थंडीत. आणि त्या सगळ्याचं एकत्रित इन्स्पिरेशन असं होतं की सचित आणि मी एकदा बोलता बोलता म्हणालो होतो आणि तेव्हा तो मला असं म्हणला होता, ती पुकारमधली माधुरी दीक्षितचं ते गाणं आहे ना ते कायम लक्षात राहतं. आणि माझं झालं की हो बाबा आता हेच माझं इन्स्पिरेशन, आता मला वाजली थंडी तरी मी माधुरी दीक्षितला आठवणार.
या सगळ्यासोबत ना मला सगळ्यांना बघताना खूप छान वाटतं, कारण तुम्हीच ना प्रत्येक कलाकार हा वेगवेगळ्या धाटणीच्या भूमिका घेऊन प्रेक्षकांसमोर येतो आणि फार कमी चित्रपट जरी असेल तरी तो चित्रपट या भूमिकेसाठी पाहायला पाहावा असं नेहमी वाटतं. सो हेच विचारेल की या चित्रपटाची भूमिका काय इतकी कनेक्ट काय कनेक्शन असं झालं की ही आपण केली पाहिजे, ही एवढी चॅलेंजिंग आहे, हे सगळं वाटलंय?
अ, मी आधी पण म्हटलं होतं याविषयी की मुळात अ, अ, चांगली कथा, चांगला सिनेमा, त्यात त्यात एखादा रोल मिळणंच अवघड असतं आणि मला तर ह्या सिनेमामध्ये दोन भूमिका करायला मिळाल्या. पुनर्जन्माची गोष्ट असल्यामुळे दोन काळातल्या दोन स्त्रिया आहेत या, त्यामुळे चॅलेंजिंग होतं. अ, आणि का नाही आवडणार कुठल्याही ॲक्टरला असा रोल आला तर. ती अ, मध्यवर्ती भूमिका आहे आणि अ, वेगवेगळ्या छटा, म्हणजे खूपच जास्त इमोशनल काय म्हणू, रेंज आहे या ब- भूमिकेला.
प्रवास.
एक मोठा इमोशनल प्रवास आहे, कुठून तरी सुरुवात होते आणि कुठेतरी ती पोचते. तर अ, अशी रेंज किंवा असा इमोशनल प्रवास, भावनिक प्रवास करायला कुठल्या ॲक्टरला नाही आवडणार.
दुहेरी भूमिका जेव्हा साकारत होत्या तेव्हा स्विच ऑन आणि स्विच ऑफ हे कशा पद्धतीने होत होतं खरं तर?
अ, दुहेरी भूमिकेमुळे नाही, ॲक्टरला ते करायलाच लागतं. पण यामध्ये तुमचा गेटअप खूप महत्त्वाचा असतो आणि माझ्या मेकअप टीमनी खूप चांगलं काम केलं हा लूक डिझाईन करताना. अ, म्हणजे अ, संतोष गिलबिले आणि आमच्या सुधाताई, सुधा कदम अ, यांनी खूप बारीक बारीक गोष्टींचा विचार केला होता हे करताना, की अगदी म्हणजे हेअर कलरपासनं विचार कर, कारण ते चॅलेंजिंग असतं. दोन भूमिका करताना ते अ, करणं अवघड असतं. छोट्या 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 गोष्टी ज्या म्हणजे अगदी आयलायनर पण वेगळं लावायचा त्यांनी प्रयत्न केला, की वेगळ्या काळातलं आहे, वेगळ्या तेव्हा हे नव्हतं, हे स्टायलिंग नव्हतं, ही अशी बाई, तर त्याचा खूप उपयोग होतो. त्यामुळे जेव्हा तुम्ही ते सगळं तयार व्हायला बसता तेव्हाच तुमच्या लक्षात येतं की हां, आता या काळातली ही भूमिका माझी आता असणार आहे आणि तो रोल तसा करायचा. आणि त्या, त्या, त्यातनं तुम्हाला संवादांची मदत होते. त्या ब-, पा-, पात्रांचा एक त्या काळानुसारचा एक वेगळा भाबडेपणा असतो, त्याची मदत होते. अ, त्यामुळे छान.
या दुहेरी भूमिका साकारताना अशा दोन मैत्रिणी जेव्हा एकत्र असतात, मला सांगणार तेव्हा सेटवर कसं वातावरण असतं आणि ह्या मैत्रीबद्दल खरं तर मला मुक्ताताई तुझ्याकडनं ऐकायचं आहे, कारण मगाशी प्रियाकडनं खूप भरभरून ऐकलं. ही मैत्री कशी आहे आणि आता किती चांगली फुलत चालली आहे?
अ, आम्ही आधी अ, काम केलंय प्रियाने आणि मी, आणि एक चांगला कम्फर्ट झोन आहे. म्हणजे व्यक्ती म्हणून आहेच, पण कलाकार म्हणून एकमेकांविषयी रिस्पेक्ट आहे. कारण अ, कितीही दंगा मस्ती मज्जा केली तरी खात्री असते की जेव्हा महत्त्वाचं गोष्ट सुरू होणार आहे आणि अ, काम सुरू होणार आहे तेव्हा समोरची व्यक्ती तितक्याच इंटेन्सिटीनी काम करणार आहे. आणि जर काही अ, इकडे तिकडे झालं, चुकलं, तर तितक्याच हक्काने समोरची व्यक्ती आपल्याला सांगणार आहे. इतकी खात्री ज्या व्यक्तीबद्दल वाटू शकते तशी प्रिया माझ्यासाठी आहे. त्यामुळे अ, अ, ती मैत्री चांगल्या अर्थाने मैत्री आहे. म्हणजे मग, मग धमाल मस्ती कितीही करू. मग आम्ही म-, मगाशी सांगितलं जसं की आम्ही तिकडे वेळ मिळाला, एक लंचचा वेळ आम्हाला मिळाला, तर आम्ही दोघी तिकडे जेवायला गेलो. कारण खायची आवड, मजा करायची आवड, काय वाचलंस, काय बघितलंस, तेवढ्यातल्या तेवढ्या जेवढ्या गप्पा मारता येतील तेवढ्या सगळ्या आम्ही गप्पा मारल्या. किंवा आता हे ते थंडीचं ती सांगत होती ना, तर ती प-, पहिले जे पाच दिवस तिचे थंडी न वाजण्याचे आणि आमचे वाजण्याचे जे दिवस होते त्यात अत्यंत फिलॉसॉफ्या देत होती ती मला, की अगं काही नाही, हा एक माणूस बघ, हा, हा, हा माणूस बघ, हा बर्फा, बर्फा वगैरे हे सगळं.
मी ते मुद्दा मी मुद्दाम नाही सांगितलं इकडे मुक्ता.
तर मी सगळं तुझं ठीक आहे फिलॉसॉफी वगैरे, पण मला आता थंडी वाजते वगैरे हे सगळं. तर ते जे ती प्रयत्न करत होती बिचारी की अगं नाहीये थंडी. आणि पाचव्या दिवशी त्या आल्या आमच्यात खेळायला. तर याची मजा होती. म्हणजे ह्या गोष्टींची मजा येऊ शकते जर तुम्ही कम्फर्टेबल असाल एकमेकांबद्दल तर.
येस, पण यांची फ्रेंडशिप तू येस.
मला ना एक फक्त ऍड करायचं आहे आता त्या त्या माझ्यातल्या बदलाबद्दल म्हणजे पात्रातल्या बदलाबद्दल मी काही बोलू शकत नाही फार, पण कम्फर्ट ऑफ अन ॲक्टर आणि त्यातल्या माणूस माणसावरती विश्वास असण्याचं, मला तो जेव्हा मी भाग साकारत होते चित्रपटामध्ये त्यावेळेला काही काही वेळेला मला टेन्शन यायचं, मला कळायचं नाही मी काय करतेय. आणि तर तेव्हा बऱ्याचदा असं झालंय की सीन करताना मी फक्त मुक्ताकडे बघितलंय आणि ती एका एका पॉइंटला तर ती मला असं म्हणत होती, आता बास, आता आता टेन्शन घेऊ नकोस, तर होतंय बरोबर. तर मला असं वाटतं की हे जे हक्कानी सांगता येण्याचा मोठेपणा, अनुभव आणि विश्वास हे तिन्ही असणं खूप गरजेचं असतं, जे मला असं वाटतं की I am glad and grateful की ते आमच्यात आहे.
येस, पण मुक्ताताईमधलं एक Hidden Talent कोणतं आहे असं विचारलं तर कोणतं असेल ते?
डान्स, डान्स, डान्स
हो.
जो व्हिडिओ आपण
जो तुम्हाला हिडन नाही राहणार बावीस तारखेला.
येस. पण प्रियामधलं कोणतं असं एक Hidden Talent असेल ते कोणतं आहे?
खूप खूप Hidden Talent आहेत, बहुत छुपा हुआ है अंदर,
फालतूगिरी करते मी.
हो.
लेकिन वो वैसे ही रहने दो. मला असं वाटतं की ते राहू दे, ते आमच्यातल्या काही गोष्टी राहू देत तशाच, नाही का?
येस. पण ही दुहेरी भूमिका तुम्ही सांभाळत होते, त्यात दिग्दर्शन, निर्माता, मला असं वाटतं प्रत्येक गोष्ट एक वेगवेगळं काहीतरी शिकवते. सो मी असं जर विचारलं की असंभवने ओव्हरऑल काय शिकवलंय तर ते काय आहे?
असंभवनी मला माणूस म्हणून खूप प्रगल्भ केलं. कारण जेव्हा आपण ॲक्टर म्हणून काम करत असतो तेव्हा आपण एकाच अँगलनी, मग माझी भूमिका ही आहे, मग मला कुठल्या गोष्टी अपेक्षित आहेत, मग मला या गोष्टी जर मला या माझ्या कम्फर्ट स्पेसमध्ये मिळाल्या तर मी हे हे करू शकतो, अशा पद्धतीचा एक हे असतो. जेव्हा तुम्ही दिग्दर्शक आणि ॲक्टर असता तेव्हा तुम्ही फक्त क्रिएटिव्हिटीचा विचार जास्त करत असता की आपलं कामही छान झालं पाहिजे आणि आपल्याला जे जो सिनेमा पडद्यावरती आपल्याला दिसतोय तसा जर आणायचा असेल तर आपल्याला या या गोष्टी पाहिजेत म्हणजे पाहिजेत. त्यावेळी आपण थोडासा निर्मात्याला तेवढासा त्याचा विचार करणं, एवढं काय आपण इतकं काय ऑलरेडी आम्ही एवढं ॲडजस्ट करतोय वगैरे अशा शंभर गोष्टी असतात. पण जेव्हा निर्माता, दिग्दर्शक आणि ॲक्टर असे तिन्ही भूमिकेमध्ये आपण येतो तेव्हा प्रत्येक त्या क्षणाची जी काही निर्मात्याची घालमेल चालली असते, कारण marathi चित्रपटाला एक विशिष्ट बजेट असतं, त्यात नैनितालला जाऊन एवढा भव्यदिव्य सिनेमा इतक्या सगळ्या मराठीतल्या काय म्हणूया दिग्गज कलाकारांना घेऊन करायचा आहे, सगळ्या दिग्गज टेक्निशियन्सना घेऊन करायचा आहे, तेव्हा ते आर्थिक समीकरण पण खूप चॅलेंजिंग होत जातं. आणि नैनितालमध्ये असणं आणि मुंबईत महाराष्ट्रात कुठे असणं ह्यात खूप फरक आहे, म्हणजे ओव्हरऑलच आर्थिक समीकरणामध्ये. सो प्रत्येकाला कोणालाही नाराज न करता त्यांचे त्यांचे त्यांचा त्यांचा ड्यू रिस्पेक्ट देऊन आपल्याला हेही करायचं आहे, आपल्याला त्यांच्यात ले जे ॲक्टर्स आहेत त्या त्या ॲक्टर्सना जे आपल्याला अपेक्षित काम आहे तेही त्यांच्या बरोबरीने त्यांना समजून घेऊन करून घ्यायचं आहे आणि at the same at the same time आपल्याला त्यांच्यावर काम पण करायचं आहे. आणि सगळ्यात मला असं वाटतं की चॅलेंजिंग हे असतं की जेव्हा एकच ही म्हणजे समजा मी मध्यवर्ती भूमिकेत असेन हिरो म्हणून आणि मी दिग्दर्शक आणि निर्माताही असेन, तर कुठेही माझ्या इतर कलाकारांवरती अन्याय नाही झाला पाहिजे. मी ॲक्टर आहे, माझ्या भोवती काहीतरी असायला पाहिजे आणि इतरांना कमी मिळायला पाहिजे. एक वेळ मला कमी मिळालं तर चालेल. माझी ही भूमिका ऑलवेज असते की नाही नाही इथे माझं नाव काढून टाका, इथे प्रियाचं नाव ठेवा, इथे मुक्ताचं ठेवा, इथे संदीपचं ठेवा, पण माझं काढून टाका. कारण मला कुठेही तो म्हणजे मी तिन्ही भूमिकांमध्ये असल्यामुळे नट म्हणून मला त्याचा फायदा घ्यायचा नाही आहे. नट म्हणून मला जेवढं त्या स्क्रिप्टमध्ये लिहिलं गेलं आहे तेवढंच करायचं आहे आणि ते खूप चॅलेंजिंग आहे. ते त्या पद सगळ्या गोष्टींचं तारतम्य ठेवून एकाच वेळी सगळ्या माणसांशी संवाद साधून, कारण प्रत्येक इतके सगळे अप्रतिम टेक्निशियन्स आहेत, प्रसाद भेंडेच्या काही सजेशन्स आहेत, फैजलच्या काही, कारण आम्ही ऑनलाईन एडिट करत होतो त्यामुळे एडिटिंग प्रत आमचा एडिटर रोज रात्री चेक करत होता मुंबईत बसून. इकडनं जे एडिट व्हायचं, जे ऑनलाईन एडिट व्हायचं ते तिकडे जायचं, मग तो त्याच्या सजेशन्स पाठवायचा. प्रत्येकजण जीव ओतून काम करत होता, आर्टिस्टपासून सगळेच, कारण प्रत्येकाला हे माहिती होतं की एक भव्यदिव्य चित्रपट साकारला जातोय. आणि मला फैजल किंवा प्रसाद नेहमी म्हणतात की सर ऐसी फिल्म बार बार नहीं होती, तो जितना अच्छा कर सकते उतना करते, जेवढं चांगलं करता येईल तेवढं करूया. असं स्क्रिप्ट नाही होत, अशी ॲक्टर्स जुळून नाही येत, अशी टीम नाही जुळत. सो मी आत्ताही बोलताना माझ्या अंगावर काटा येतोय. मग ती थंडी वगैरे आपल्याला असं वाटतं की नाही नाही आपण सगळी चॅलेंजेस स्वीकारू, पण आपल्याला जो डिझायर रिझल्ट आहे, आपण जे ठरवलं ते पार पाडू. मग एक प्रिया बापट येते आणि आम्हाला एक दाखवते की नाही आहे ही थंडी <laughs> आणि मग आम्ही एक पुन्हा एक स्पिरिट घेऊन काम करायला लागतो. सो खरंच या सगळ्या टीमचे एफर्ट्स आणि या टीमची अनन्यसाधारण मेहनत यामुळेच असंभव शक्य झाले.
नक्कीच. पण अभिनेता, दिग्दर्शक आणि निर्माता कोणत्या खुर्चीत बसणं असं कम्फर्टेबल वाटतं किंवा आपलंसं वाटतंय?
खरं तर सगळ्या खुर्च्या काटेरीच आहेत. म्हणजे ॲक्च्युली ॲक्टरची खुर्ची सगळ्यात जास्त कम्फर्टेबल आहे असं मला वाटतं प्रामाणिकपणे. कारण आपल्याला फार we are not answerable to anybody, we are answerable to our director and producer, but at the same time आपल्याला एक एक स्पेस असते स्वतःची विचार करायला, जी मला नट म्हणून मिळालीच नाही. मी खूप म्हणून मी प्रत्येक वेळी ॲक्टर म्हणून ह्यांना तिघांनाही विचारायचो, ओके होतंय ना, व्यवस्थित होतंय ना, काही असेल तर प्लीज मला सांगा. मी मुक्ताला तर प्रत्येक क्षणी सांगायचो, प्रियाबरोबर सीन असेल तर प्रियाला सांगायचो. कारण कधी कधी काय होतं की तुमची त्या गोष्टीकडे बघण्याची, कारण मी तीन वर्ष त्या गोष्टी मी मी फक्त माझी भूमिका जगत नाही आहे, मी मुक्ताची पण भूमिका जगतोय, मी प्रियाची पण भूमिका जगतोय, मी संदीपची पण जगतोय. तर कुठेही मी माझी भूमिका करत असताना मला जे वाटतंय तेच करतोय आणि त्यात काही बेटर होऊ शकत आहे आणि मला दिसत नाही आहे का, तर प्लीज तुम्ही मला सांगा. हा माझा जास्त कल होता. पण खरंच दिग्दर्शकाची आणि सगळ्यात जास्त काटेरी खुर्ची निर्मात्याची आहे <laughs> असं मला वाटतं.
पण तेवढंच चॅलेंजिंग मला असं वाटतं कास्ट करणं देखील आहे. या कास्टिंगला घेऊन काय विचार होता मनात की हेच कलाकार याच भूमिकेसाठी हवे?
नाही, मी म्हटलं की हे मी माझ्या आधीच्या इंटरव्ह्यूजमध्ये पण म्हटलं की हे स्वप्नवत कास्टिंग आहे. म्हणजे एका चित्रपटामध्ये मुक्ता बर्वे आणि प्रिया बापट ह्या माझ्या दोन हिरोईन्स असणं हे म्हणजे हे प्रत्येक marathi film इंडस्ट्रीतल्या प्रत्येक हिरोचं स्वप्न असेल असं मला वाटतं, की या दोघी जणी आपल्या एकाच चित्रपटात हिरोईन आणि त्यात मुक्ता बर्वे दोन भूमिकांमध्ये म्हणजे तीन. सो ह्याच्यापेक्षा अजून काय हवं. आणि संदीप कुलकर्णीसारखा इतका दिग्गज नट, इतका अनुभवी नट, इतका प्रत्येक भूमिका समरसून करणारा नट आपल्याबरोबर असणं आणि तो आपल्याला या सगळ्या प्रवासात गाईड करत राहणं एका मोठ्या भावासारखा, हे खरंच स्वप्न होत आहे. म्हणजे फक्त बाप्पाची कृपा आहे म्हणून ही तीन मंडळी आज मा हो म्हणाली आणि हा असंभव असा जे हे जे असंभव असं चॅलेंज होतं ते आम्ही संभव करू शकलो.
नक्कीच. संदीप सरांना विचारेल, सर ज्याच्यासोबत काही वर्षांआधी काम केलेलं आणि आज त्याच्याच चित्रपटात काम करणं, हे काय वाटतं जेव्हा त्याच्याकडे सचित सरांकडे पाहिलं जातं तेव्हा आता बघताना काय वाटतं, की ते प्राऊड फील होतं त्यांच्यावर?
तो खूप आता मोठा झाला असं.
अरे नाही नाही, मी मी त्याच्यासमोर <laughs>
<laughs> मोठा म्हणजे आ- आतून, म्हणजे इन टर्म्स ऑफ एबिलिटी. कारण अ, मी अगदीच मी म्हटलं तसं मोठा गॅप होता, असे भेटत होतो पण काम एकत्र करण्याचा योग नाही आला.
हो, म्हणजे आम्ही तेव्हा काम केलं आणि बत्तीस वर्षानंतर आता काम करतो.
हो, आणि म्हणूनच म्हणतोय फार सरप्रायझिंग होतं की एकतर स्क्रिप्टवरती पण सी हे फार कमी होतं, स्क्रिप्टवरती एवढं काम करून त्याची परिपक्वता आल्यानंतर फ्लोअरवर जाणं हे इतकं actually this is the way to do film. तसं ते सगळा प्रवास आणि मग तिथे गेल्यानंतर ज्या अडचणी आल्या त्याला त्यांनी जे फेस केलं किंवा त्याचे जे सॉल्व्ह केले वगैरे ते सगळंच फारच म्हणजे काय म्हणतात त्याला केपेबिलिटी बिल्टअप करणं. आणि मला असं वाटतं त्यालाही खूप अ, या स्किल्स वाढल्या असतील आणि हे वाढले असतील.
हो, खूप शिकायला.
आणि this is how your एक प्रोजेक्ट तुम्हाला काही देऊन जातं ते <clears throat> देऊन जातं.
yes. तुमची भूमिका आम्हाला खरंच कळत नाहीये, म्हणजे ट्रेलरमध्ये पाहिलं तरी असं वाटतं की नेमकं काय करत असेल, पण कोणाचीच कळत नाहीये.
कोणाची भूमिका कळली आहे?
पण तुमची खूप जास्त कोड्यात पडणारी आहे.
<laughs>
आणि मला हेच विचारायचं की मगासपासून ऐकतोय की जेव्हापासून ही भूमिका आली तेव्हापासून खूप अभ्यास करून गेले होता, जेव्हा भूमिका कळाली तेव्हा काय थॉट होता ते?
अरे तरी खूप अभ्यास वगैरे असं नव्हतं, <laughs> म्हणजे बेसिकली तो रोलच वेगळा होता आणि मी असा कधी केला नव्हता.
मुळातच ते अभ्यासू नाही आहे. <laughs>
आणि <clears throat> ज्याला सायकल साय सा- काय म्हणतो सायकोलॉजी ज्याला माहिती असलेला माणूस, म्हणूनच या फिल्मला एक वेगळी क्रेडिबिलिटी येते. कारण असा कोणतरी अथॉरिटिव्ह माणूस आला आणि तो जर छान कन्सीव्ह झाला, तो जर छान लिहिला गेला तर फिल्मला एक you know त्याला एक रिअलिटी किंवा त्याला एक कन्व्हिक्शन मिळतं. तसा तो रोल आहे. सो
आणि ते संदीप अ, कुलकर्णी जेव्हा सिनेमात पहिल्या फ्रेममध्येच येतो ना, तेव्हाच ती क्रेडिबिलिटी येऊन जाते. इतकं अ, त्यांनी अप्रतिम काम केलेलं आहे सिनेमा.
येस. पण मला असं विचारायचं आहे, जर टाईम मशीन असती तर भविष्यात जायला आवडेल की पास्टमध्ये जाव जायला आवडेल असं?
लिव्ह इन प्रेझेंट असं नाही शिकवलंय का?
<laughs>
Every moment in present you should live.
Okay, म्हणजे प्रेझेंटमध्येच जगायला आवडेल.
मला तरी बाबा.
Absolutely, absolutely.
absolutely.
Yes. So आता चित्रपट नक्कीच.
आणि ते सगळ्यात कठीण आहे बरं का.
आणि आता चित्रपट बघितल्यावर आम्हाला खूप आणखी प्रश्न पडणार आहेत आणि तेव्हा आपण पुन्हा एकदा नक्की गप्पा मारू.
इनफॅक्ट चित्रपट बघितल्यावर सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत.
सुट हा.
हो, <chuckles> पण तेव्हा आणखी पडतील ना, की हे असं कसं काय घडलं? हे हा सीन कशा पद्धतीने.
नाही, ती सगळी उत्तरं चित्रपटात आहेत.
ओके. सो मग आता हेच विचारेल, की जेव्हा चित्रपट बघितला जाईल आणि तेव्हा प्रेक्षक जेव्हा चित्रपट बघून बाहेर पडतील, तेव्हा काय सोबत घेऊन जातील हे सांगायचं असेल तर काय सांगाल प्रेक्षकांसाठी?
सी, मला असं वाटतं की अ, वेगळा अनुभव तर नक्की घेऊन जातील, प्रत्येकाला प्रश्नही पडतील आणि हेच मला वाटतं सिनेमाचं एक हे असावं. I think it will be a remembered film आणि it will be a talked about film.
Yes.
तुला काय बोल? अ, मला असं वाटतं की अनेक काळ हा चित्रपट अ, प्रेक्षकांच्या लक्षात राहील असा बनला आहे. अ, इतक्या अप्रतिम अ, इत एकाच चित्रपटात इतके अप्रतिम परफॉर्मन्सेस बघायला मिळणं ही ट्रीट आहे आणि मी ह्या तिघांचं जेवढं कौतुक करीन मला एक Interview नाही पुरणार. इतके अफलातून, म्हणजे हे खरंच अ, इतके चांगले ॲक्टर्स आहेत, पण त्यांनी त्यांच्या भूमिकेला म्हणजे अक्षरशः झोकून देऊन कामं केलेली आहेत. सो ही एक ट्रीट असेल. ही सगळ्या टेक्निशियननी केलेली कामं ही एक व्हिज्युअलपासून, साऊंडपासून, सॉंग्सपासून सगळी एक ट्रीट आहे. म्हणजे प्रेक्षकांना एका चित्रपटामध्ये इतक्या काही गोष्टी अनुभवता येणार आहेत की तो अ, खूप काळ त्यांच्या स्मरणात राहील हा चित्रपट, ह्याची मी खात्री देऊ शकतो.
वाह!
सगळ्यांनी सांगायचंय? मला असं वाटतं असंभव एक अ, चांगल्या मनोरंजनाचा थ्रिलिंग अनुभव प्रेक्षकांना देऊन जाईल. कारण थ्रिल हा त्यातला एक महत्त्वाचा एलिमेंट आहे आणि व्हिज्युअल ट्रीट आहे आणि कथानक चांगलं असल्यामुळे चांगला अनुभव नक्कीच असेल.
येस.
नाही, जे मला बोलायचं होतं ते मी सांगून टाकलं, पण एक्झॅक्टली हेच मला म्हणायचं होतं की अ, एक चांगली व्हिज्युअल ट्रीट आणि चित्रपट बघितल्याचा आनंद अ, आणि मनोरंजन. कारण मनोरंजन हे काही फक्त कॉमेडीतनंच होतं असं नाही आहे.
हो.
मनोरंजन हे थ्रिलर आणि अ, नाट्य अ, बघितल्यानंतर सुद्धा होतं. सो हे तसं थरार नाट्य आहे आणि ते तुम्हाला नक्कीच एक चांगला अ, चित्रानुभूती तुम्हाला जरूर मिळेल.
येस. सो कधी घेऊन येताय हे देखील प्रेक्षकांना सांगा आणि अपील करा.
एकवीस नोव्हेंबरला अ, तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये असंभव हा आमचा चित्रपट जरूर पहा.
Yes. So thank you so much आणि all the very best. Thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.